आज बनवणार आहोत झणझणीत आणि पौष्टिक मूग डाळ घालून कांद्याची पात. ही भाजी पोळी, भाकरी, अगदी डब्यातही परफेक्ट. कांद्याची पात ही हिरवी पालेभाजी डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयोगी, प्रतिकारशक्ती वाढवते. चला तर मग रेसिपी सुरू करूया. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करा. तेल गरम झाले की त्यात आपण मोहरी घालायची. जर मोहरी नको असेल तर तुम्ही जिरे पण घालू शकता. तर मी जिरे घातलेले आहेत. जिरे तडतडले की त्यामध्ये घालायचे लसूण. तर लसूण मी बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही चेचून जरी घातला तरीही चालेल. यामध्ये थोडीशी हिंग घालायची जर तुम्हाला हवी असेल तर. तर मी इथे 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपण फोडणीमध्ये घालते, त्याही तेलात भाजते. मिरची छान भाजली की मग त्यात चिरलेली कांद्याची पात घालायची. कांद्याची पात मी स्वच्छ धुवून बारीक चिरलेली आहे. ही चिरलेली भाजी पूर्ण त्यात घालून आपण हलवून घेऊया. तर या भाजीमध्ये आत्ता मीठ आपण घालायचं नाही, ही भाजी पूर्ण हलवायची.
जसजशी आपण भाजी हलवू तसतशी ही कमी होत जाते, म्हणजेच ही शिजते.
त्यामुळे काय होतंय, मिठाचं प्रमाण आपल्याला समजत नाही. मग आपण थोड्या वेळानं जरी घातलं तरी चालते. तर पहा, भाजी कमी झालेली आहे. आता आपण यात मीठ घालू शकतो. आणि कलर पण किती छान आलेला आहे पहा, भाजीला हिरवाच राहिलेला आहे. भाजीत मीठ नंतर घालायचं, ही नवशिक्यांसाठी मी टीप दिलेली आहे. भाजीला छान कलर येण्यासाठी मी थोडीशी हळद घातलेली आहे, एक अर्धा चमचा घालायचा आणि तीही हलवून घ्यायची. कांद्याची पात ही भाजी ना लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. यामध्ये थोडं लाल तिखट घातलं तरीही चालेल. त्यातच भिजवलेली ही मूग डाळ टाका आणि 2 ते 3 मिनिटं परता. भाजी बनवण्याच्या अगोदर 15 मिनिटं मी ही डाळ भिजवून ठेवलेली होती, तर खूप छान भिजलेली आहे पहा इथे. भाजी बनवताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आपण. तुमच्याकडे ही भाजी वेगळ्या पद्धतीने केली जाते का? मूग डाळऐवजी तुम्ही दुसरी डाळ वापरता का? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. आपली ही भाजी 2 चमचे तेलातच झालेली आहे पहा आणि 5 मिनिटात झालेली आहे. सकाळच्या धावपळीत मुलांच्या डब्यासाठी 5 मिनिटात होणारी भाजी ही. तर आता भरपूर हलवून झाले. फायनली ज्यानं चव वाढणार आहे अर्थात मीठच, तर चवीप्रमाणे तुम्ही मीठ घालायचे तुमच्या ह्याने. मीठ घालून ही भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. कोण कोण या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट पण घालतात, पण मी काही घातलेली नाहीये, मी डाळ घालून केलेली आहे. लहान मुलांना डाळ आवडते म्हणून. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने भाजी बनवता मला कमेंट करून नक्की कळवा. पात शिजवताना थोडं पाणी सोडते, झाकण ठेवून मध्यम आचेवर शिजवा. तरी ते पाहू शकता मी याच्यावर झाकण काढलेलं आहे आणि पाणी पण भरपूर सुटलेलं आहे. आपण पाणी यात थोडंही घातलेलं नाही, कांद्याच्या पातीलाच पाणी सुटलेलं आहे. डाळ पण याच पाण्यामध्ये खूप छान शिजते. एक्स्ट्राचं पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर आपली भाजी बेचव होईल, चव अजिबात लागणार नाही भाजीला. ऑलमोस्ट अजून 2 मिनिटं आपल्याला हे शिजवायचे आहे. त्यासाठी मी याच्यावर अजून झाकण झाकून ठेवते 2 मिनिटे. वास तर खूप छान येत आहे. तर 2 मिनिटे झाले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढून पहा तुम्ही, पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. भाजी तयार. किती छान दिसते ही भाजी. ही भाजी पोळी, भाकरी किंवा अगदी फोडणीच्या भातासोबत ही भारी लागते. ही होती आपली पारंपरिक पण आरोग्यदायी मुगडाळ कांद्याची पात. तुमचं फीडबॅक आम्हाला नक्की सांगा, तुम्ही कुठल्या डाळीसोबत ही भाजी करताय. अशाच झटपट आणि चवदार रेसिपीसाठी लाईक करा, कमेंट करा आणि हो, Sonams Recipe YouTube चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.